तर काही नाही, छोटीशी सुरुवात करायची असेल तर पर्णिका इंडिया बरोबर नक्की जॉईंट व्हा, कारण की छोट्याशा अमाऊंट सोबत तुम्ही आमच्याशी इझिली जुळू शकतात. विदाऊट सर्वात मोठी फॅसिलिटी पिक अँड चूजची, सेकंड मोठी फॅसिलिटी तुम्हाला विदाऊट एनी मीडिएटर आम्ही लहानशा अमाऊंट सोबत आमच्याशी जुळण्याचा एक मोका देत आहोत. इंस्टाग्राम व्हायरल साडी, जसं या टाईपचं हायली डिमांडेबल कलेक्शन जर तुम्हाला पाहिजे असेल तर तेही तुम्हाला इथे अवेलेबल होत असतं मंडळी.
तर पर्णिका इंडियामध्ये आज तुम्हाला घेऊन आलेलो आहोत आणि खूप सुंदर सुंदर साड्या आणि विशिष्ट अशा वेगवेगळ्या प्रकारच्या तुम्हाला व्हरायटीज या ठिकाणी भेटणार आहे आणि तुम्ही व्यवसाय कशा प्रकारे करू शकता या गोष्टी सर्व तुम्हाला या ठिकाणी A to Z माहिती भेटणार आहे. तर आमच्यासोबत जुडून राहा. आपल्यासोबत हेमलता मॅडम आहेत. नमस्ते मॅडम, उद्योग मार्ग परिवाराच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे.
नमस्कार सर, सर्व व्ह्युअर्सचं पण पर्णिका इंडियामध्ये स्वागत आहे सर.
काय सांगाल, काय विशेष आहे? अनेकांना व्यवसाय करायचा आहे, अनेक महिलांना व्यवसाय करायचा आहे, तर कशा प्रकारे आपण त्यांना ह्या गोष्टी सांगू शकता? साड्या कशा आहेत किंवा किती व्हरायटीज आहेत आपल्याकडे, काय सांगाल?
त्याच्या अगोदर म्हणजे काही बोलणं सुरू करू त्याच्या अगोदर आपण एकदा व्ह्युअर्सला आमची ही फरम किंवा आमचं हे सॅम्पल हाऊस दाखवून देऊया. गाईज, इथे 15,000 पेक्षा सुद्धा जास्त डिझाईन्स अवेलेबल्स आहेत. आणि गोष्ट करूया फॅब्रिक्सची, तर तुम्ही पाहू शकता सिल्क अकॉर्डिंग म्हणजे पैठणी, काटापदराच्या साड्या ह्यांच्यात आमच्याकडे ह्यूज कलेक्शन आहे. आणि हे 15,000 कलेक्शन जे मी तुम्हाला सांगितले ना, 15,000 प्लस डिझाईन्स, त्या सर्व तुम्हाला सिल्कमध्येच मिळणार आहेत. तुम्ही पाहू शकतात तुम्हाला प्रत्येक टाईपचं कलेक्शन म्हणजे ऑल ओव्हर इंडियाचा टेस्ट तुम्हाला एका छताखाली मिळणार आहे.
वा वा वा, छान.
जसं साऊथ आहे, साऊथ इंडिया आहे किंवा गुजरात आहे, महाराष्ट्र आहे, प्रत्येक टाईपचं कलेक्शन. आपण पुढे जाऊया जेणेकरून आपले व्ह्युअर्स पण हे सर्व काही कलेक्शन पाहू शकणार आहेत. लग्नाचा शेला पाहिजे असेल तो तुम्हाला मिळणार आहे, पैठणी साड्यांचं कलेक्शन पाहिजे असेल ते तुम्हाला मिळतील, काटापदराच्या साड्या तुम्हाला पाहिजे असतील तर त्याही तुम्हाला इथे अवेलेबल होणार आहेत. आणि ह्याच्यात सुद्धा तुम्हाला भरपूर कॅटेगरीज म्हणजे fabric, designs, patterns, colour charts यांचे तुम्हाला भरपूर ऑप्शन्स, मल्टिपल ऑप्शन सोबत हे सर्व कलेक्शन इथनं अवेलेबल होणार आहे.
या सुंदर सुंदर साड्या आहेत, पण डेली वेअरच्या साड्या पण आहेत, सगळ्याच साड्या आहेत.
बिलकुल सर, पर्णिका इंडियामध्ये तुम्हाला वुमन्स गार्मेंटच्या सर्व एथनिक वस्तू मिळतात, जसं की कुर्तीज आहे, ड्रेस मटेरियल्स आहेत, फॅब्रिक्स आहे, लेहंगे आहेत, शरारा गरारा, गाऊन, क्रॉप टॉप्स आहेत, डेली वेअर साडी आहे, कॅटलॉग व्हरायटीज आहे साडीजमध्ये आणि या टाईपच्या प्रीमियम कलेक्शन्स पण तुम्हाला इथे अवेलेबल होत असतात. आपण पुढे जाऊया, मी तुम्हाला ना पूर्ण टूर करवते. हा आमचा सेकंड फ्लोअर आहे.
ओके,
बरोबर, 6 फ्लोअरची पूर्ण अपार्टमेंट आहे.
6 फ्लोअर आहेत आपले.
बिलकुल, आणि प्रत्येक फ्लोअरवर तुम्हाला काहीतरी नवीन वस्तू, नवीन व्हरायटीज पाहायला मिळणार आहे.
बापरे.
हा आमचा फक्त सेकंड फ्लोअर आहे ज्याच्यात तुम्हाला प्रीमियम सेगमेंटचं साडींचं कलेक्शन पाहायला मिळतं. आता तुम्ही पाहू शकतात हा आमचा सॅम्पल हाऊस आहे, म्हणजे की आमचे जे पण कस्टमर्स इथे व्हिजिट करतात ना ते इथे येतात, इथनं सिलेक्शन करून मग त्यांचं बिलिंग वगैरे पुढची जी प्रोसिजर असते ना ती कंटिन्यू होत असते.
मित्रांनो पाहू शकता किती मोठं हे सॅम्पल हाऊस आहे. इथं हजारोच्या पेक्षा जास्त साड्या या ठिकाणी आहेत आणि प्रत्येक साड्यांची एक वेगळी व्हरायटी आहे, वेगळा कपडा आहे, वेगळी डिझाईन आहे. 15,000 पेक्षा जास्त डिझाईन असलेल्या मॅडम बोलल्यात.
खरंच मॅडम 15,000 पेक्षा जास्त डिझाईन आहेत आपल्या?
बिलकुल सर, तुम्ही पाहू शकतात. आपण तर पहिले सुरुवात तिथनं केली, तिथून आपण इथपर्यंत आलो.
हो हो हो
त्याच्यात आपण 3 डिपार्टमेंट क्रॉस केलेत आणि हा डिपार्टमेंट तुम्ही पाहू शकतात, इतका मोठा डिपार्टमेंट आणि सर्व साड्यांचे सॅम्पल्स आहेत.
हो
तर तुम्ही पाहू शकतात, आपण काही सॅम्पल्स सुद्धा दाखवणार आहोत.
ओके ओके ओके. वा
नुसत्या गप्पा मारायच्या नाहीत गाईस, तर तुम्हाला कलेक्शन सुद्धा दाखवायचंय. मोटिव्ह आमचं मेन म्हणजे की जर तुम्ही पर्णिका इंडिया येतात, सुरत येता व्हिजिट करायला, तर नक्की पर्णिका इंडिया व्हिजिट करा, कारण की कलेक्शन तुम्हाला इथे भरपूर मिळणार आहेत.
मॅम, आपल्याकडे मराठमोळ्या साड्या आहेत का, की बाबा महाराष्ट्रातले लोक जे बघणार आहेत तर?
बिलकुल. बघा सर, हे पूर्ण काटापदराच्या साड्यांचा collection, silk according तुम्हाला पैठणीही मिळतील, फॅन्सी वर्क कलेक्शनही मिळणार आहे.
Okay okay
तर हे सर्व आपल्या महाराष्ट्रात चालणारच कलेक्शन आहे.
okay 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 super.
जसं की हे पाहू शकता, फिगर मोटिव्ह आहे पूर्ण, पिकॉक प्रिंट, तुम्हाला पिकॉक डिझाईन मिळणार आहे आणि मीनाकारी वर्क आहे याच्यात, पूर्ण शेला पॅटर्न आहे.
वा
आता समजा महाराष्ट्रात कोणी मोठा होलसेलर किंवा डीलर आहे आणि ते क्वांटिटी बल्कमध्ये ऑर्डर करतायत, तर तुम्हाला हे सर्व कलेक्शन कस्टमाइज सुद्धा करून मिळणार आहे.
वा.
क्वांटिटी ऑर्डर म्हणजे की समजा की जस्ट एक्झाम्पल, हा एक साडीचा सॅम्पल आहे, याचा जर तुम्हाला 5000 पीस पाहिजे असतील सेम कलरच्या सेम डिझाईन मध्ये, तेही पर्णिका इंडियामध्ये अवेलेबल होणार आहे.
ओके ओके आणि असे सुंदर सुंदर रंग पण आहेत.
बिलकुल. आणि बिलकुल सर, आता तुम्ही पाहू शकता तिथे कॅटलॉग पण असणार आहे. हा पहा, ही जी साडी मी तुम्हाला दाखवली ना, हा त्याचा कॅटलॉग आहे.
वा छान.
5 पीसचं हे पूर्ण सेट आहे. आता सर्वात खास गोष्ट म्हणजे की ज्या आपण माझ्या बहिणी घरून बिझनेस करू इच्छिता लहानशा अमाऊंट सोबत, कारण बघा स्त्रिया असतात ना, थोडं थोडं काहीतरी जमा करत असतात.
हो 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 हो
तर समजा तुमच्याकडे 20-25 हजारची अमाऊंट जमा झाली आहे आणि तुम्ही विचार करतात की काहीतरी बिझनेस करायचा आहे, तर तुम्ही कपड्यांचा बिझनेस डेफिनेटली करू शकतात. आता पर्णिका इंडियाच का सिलेक्ट करायचं त्याचं मी सर्वात मेन महत्वाचं कारण तुम्हाला सांगणार आहे. सर, तुम्ही Surat Textile Market मध्ये कुठेही जाणार ना, तर तुम्हाला या पद्धतीने कॅटलॉग्स व्हरायटीज मिळत्या. त्याच्यात त्यांची एक कंडिशन असते की हा पूर्ण कॅटलॉग तुम्हाला खरेदी करायचा आहे, म्हणजे सेट टू सेट घ्यायचं असतं.
ओके.
आता हा 5 पीसचा सेट आहे, तर हा पूर्ण सेट तुम्हाला घ्यावा लागतो.
हम्म.
पर्णिका इंडिया एक अशी कंपनी आहे जी पूर्ण सुरत टेक्सटाईल मध्ये एक, म्हणजे आपण म्हणतो ना, निव्वळ आम्ही एकच आहोत तसे, की तुम्हाला आम्ही सांगतो की तुम्हाला इथे सेट टू सेट घ्यायची गरज नाही, तुम्ही एक एक पीस प्रत्येक आर्टिकल मधनं घेऊ शकता.
घेऊ शकतात प्रत्येक आर्टिकल मधनं.
बिलकुल बिलकुल. आता समजा तुम्हाला ही एक साडी आवडली, तुम्ही ही घ्या.
ओके ओके ओके.
तुम्हाला ती एक साडी आवडली, तुम्ही ती घ्या. तुम्हाला ती एक साडी आवडली, तुम्ही ती घ्या. 25,000ची ना अमाऊंट आम्ही फायनल केली आहे त्याच्यात.
म्हणजे 25,000 मध्ये पण आपला बिझनेस कोणी महिला सुरू करू शकतो.
बिलकुल. आणि त्याच्यात तुम्ही 25 डिझाईन्स घेऊन जाऊ शकतात.
वा
आमचा सर्वात मोठा बेनिफिशियल म्हणजे आमच्याशी जुळण्याचा कस्टमर्सला हा होणार आहे.
वा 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 छान. आणखीन काय आहे मॅम आपल्याकडे विशेष?
सर बघा, सर्वात पहिले तर लहानशा अमाऊंट सोबत तुम्ही आमच्याशी जुळून बिझनेस करू शकतात, ज्याच्यात तुम्हाला आम्ही सर्वात मोठी फॅसिलिटी ही देतो की पिक अँड चूज, की तुम्हाला जी वस्तू आवडेल, तुम्हाला जे कलेक्शन आवडणार आहे तेच तुम्ही घ्यायचं आहे. याच्यात काय होणार आहे ना, लहान अशा अमाऊंट सोबत तुम्ही जास्तीत जास्त कलेक्शन इकडनं परचेस करणार.
वा.
शिवाय आता तुमच्या एरियात तुमच्या महिला ग्राहक काय घेऊ इच्छितात, त्यांना काय आवडतं ते तुम्हाला माहीतच आहे, तर तुम्ही त्या टाईपचं परचेस करणार तर डेड स्टॉक बनणार नाही. आणि दुसरी गोष्ट, विदाऊट एनी मीडिएटर तुम्ही डायरेक्ट एका मॅन्युफॅक्चरर बरोबर जुळत आहात.
हा, आम्ही ऐकलं की काहीतरी फसवणूक देखील होती लोकांची, ती फसवणूक पण होणार नाही जर तुम्ही डायरेक्ट इथं आले तर, कारण की सगळा स्टाफ आहे, तुम्हाला गाईड करणार आहे, कपडा कुठला आहे कुठला नाही, सगळ्या झिरोपासून इन्फॉर्मेशन भेटेल नक्कीच.
भरपूर. बरोबर, सर्व गोष्टींची इन्फॉर्मेशन मिळणार आहे सर. जर ई कॉमर्स सेटअप करायचा असेल त्याच्या अकॉर्डिंग तुम्हाला ज्या पण माहितींची गरज असेल किंवा आमच्याकडनं हेल्प पाहिजे असेल ती मिळेल.
वा वा.
छोटासा सेटअप तुम्हाला लावायचा आहे, घरून सेल आउट करायचं आहे तर कुठल्या टाईपचं तुमचं सेटअप असलं पाहिजे, कलेक्शन तुम्ही कसं ठेवलं पाहिजे, इव्हन मार्जिन कशी सेट करायची, किंवा येणारा ग्राहक आता कस्टमर म्हटला म्हणजे मोलभाव करतोच, तर अशा कस्टमरशी कशी डील करायची, प्रत्येक वस्तूची इन्फॉर्मेशन तुम्हाला इकडनं अवेलेबल होणार आहे. तुम्ही पाहू शकता कलेक्शन्स एकापेक्षा एक असणारे.
वा, छान.
टोटली मराठमोळ्या साड्या आपण ज्याला म्हणतो, काटापदराच्या साड्या म्हणा, पैठणी साड्या म्हणा, सेमी पैठणी कलेक्शन म्हणा किंवा सेमी साडी कलेक्शन म्हणा, तुम्हाला प्रत्येक टाईपची व्हरायटी मिळणार आहे, तेही अगदी विदाऊट एनी मीडिएटर. तर आम्ही एक मॅन्युफॅक्चरर आहोत, पण आम्ही तुम्हाला असं नाही सांगत आहेत की तुम्ही क्वांटिटीमध्ये आमच्याशी डील करा, लाख रुपये 2 लाख रुपयाची तुम्हाला डील करायची आहे. आम्ही तुम्हाला 25,000ची मिनिमम अमाऊंट दिलेली आहे, जेणेकरून छोटासा छोटा व्यापारी जर न्यूली स्टार्टअप करायची इच्छा ठेवत असेल ना, तर त्याचाही बिझनेस आमच्याकडनं इझिली स्टार्ट होणार आहे.
हे Parnika India त्यांना सपोर्ट करते की बाबा तुम्ही काहीतरी एक उद्योजक बनू शकताय, महिला पण.
बिलकुल बिलकुल सर. आता तुम्ही पाहू शकतात कलेक्शन्सची काहीच कमी नाही आहे, एकापेक्षा एक साड्या मी दाखवल्यात.
वा
आतापर्यंत जितके पण कलेक्शन्स मी दाखवलेत व्हिडिओमध्ये, कमेंटमध्ये नक्की कळवा एक तरी साडी तुम्हाला अशी वाटली का ही ओके ओके. प्रत्येक साडी खूपच सुंदर होती आणि स्पेशली आपलं महाराष्ट्रीयन टेस्ट होतं. तर ह्या टाईपचे भरपूर कलेक्शन्स, भरपूर व्हरायटीज आहेत.
वा. महाराष्ट्राचा तर विषय आहेच, पण महाराष्ट्रामध्ये गुजराती लोक राहतात, साऊथ इंडियन लोक राहतात, त्यांच्या देखील साड्या आपल्याकडे अवेलेबल आहेत.
बिलकुल ऑल ओव्हर इंडियाचा टेस्ट तुम्हाला इकडनं मिळणार आहे सर.
वा,
बघा, महाराष्ट्राची पैठणी, गुजरातचा पटोळा, साऊथची पट्टू किंवा मग कांजीवरम, धर्मावरम, प्रत्येक टाईपचं कलेक्शन.
प्रत्येक टाईप.
त्याच्यातही लाईट, डार्क, डस्टी, पिस्टल प्रत्येक टाईपचे कलर चार्ट्स तुम्हाला मिळणार आहे. इवन तुम्हाला ओडिसा, वेस्ट बेंगॉल, बंगाल प्रत्येक टाईपचं कलेक्शन इथे अवेलेबल होणार.
खूप छान कलर. वा वा, छान छान.
हे पाहू शकता, एकापेक्षा एक व्हरायटीज कॅटलॉग सोबत अवेलेबल होणार आहे आणि तुम्हाला प्रॉपर इकडनं बिझनेस गाईडलाईन्स सुद्धा अवेलेबल होणार आहे.
आपल्याकडे साड्यांची काय रेंजपासून सुरुवात होते मॅम?
सर, साड्यांचे 3 रेंज आहेत. जसं की गोष्ट करूया प्रिंट साड्यांचं सेगमेंट 99 रुपीजपासनं, म्हणजे की 99 रुपयापासनं.
ओके ओके, 99 रुपयापासून.
बिलकुल. आणि जर वर्क अकॉर्डिंग तुम्हाला कलेक्शन घ्यायचं असेल, सेमी वर्क अकॉर्डिंग, तर 250 रुपयापासनं कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे.
ओके ओके.
आणि जर तुम्हाला या सेगमेंटमध्ये यायचं असेल तर 400 450 रुपयापासनं 7,000 8,000 रुपयापर्यंतचं कलेक्शन तुम्हाला इथनं अवेलेबल होतं.
वा, छान छान छान.
हे पाहू
पण तुमचं जे सेटअप पाहिलं तर असं वाटतं की बाबा खूपच मोठा आहे, खूप आहे, पण तुमचं एक अमाऊंट पण ठरलेलं आहे, गरीबातला गरीब माणूस पण व्यवसाय सुरू करू शकतो.
जी
हे खूप आवडलं मला, चांगली गोष्ट आहे.
बिलकुल सर. गाईज, पुढे जायला जागा नाही, तुम्ही पाहू शकतात <laughs> पूर्ण इकडे म्हणजे मालच आहे.
<laughs>
आता मी तुम्हाला ना त्या रो मध्ये नेणार आहे जिथे कॉटन साड्यांचं कलेक्शन आहे, कारण सांगली, सातारा, नागपूर, महाराष्ट्राचे भरपूर ठिकाणी असे असतात ना सर जिथे कॉटन सुद्धा एव्हरग्रीन कलेक्शन असतं.
या. हो हो हो.
तर आमच्याकडे कॉटन कलेक्शन सुद्धा आहे, ब्रायडल कलेक्शन म्हणजे की marriage season according heavy pattern मध्ये, तर थोडंसं ते पण हायलाइट करूया.
म्हणजे सगळ्याच गोष्टी आहेत की बाबा कुठली गोष्ट नाही असं या ठिकाणी असं होणार नाही, त्यामुळे नक्की व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला कुठल्या साड्या आवडतात किंवा कुठले प्रश्न आहे तो देखील व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये विचारायला विसरू नका मित्रांनो.
बिलकुल बिलकुल सर, हे पहा कॉटन साड्यांचं कलेक्शन.
मॅम काय सांगाल, काय अजून विशेष?
आता जर व्ह्युअर्सला असं वाटत असेल की अजून तर पावसाळा चालत आहे, गरमी आली सुद्धा नाही मॅडम, कॉटन साड्यामध्येच उगाच काय दाखवतात, तर मंडळी भरपूर ठिकाणी कॉटन एव्हरग्रीन असतं आणि म्हणूनच दाखवत आहे.
ओके
आणि दाखवण्याचं दुसरं एक महत्वाचं कारण असं की आमच्याकडे सीझन अकॉर्डिंग काम चालतं.
ओके.
आता आम्ही मॅन्युफॅक्चरर आहोत, तर आमची जी सुरुवात आहे ती 8 महिने बिफोर आहे. आता तुम्ही पाहू शकतात या रो मध्ये इथे तुम्ही हे जे पण कलेक्शन पाहतायत ना सर, सर्व कॉटनचं आहे.
वा वा, छान.
बिलकुल. आता हे मी तुम्हाला दाखवले ना, हे तुम्हाला मिळणार आहे पैठणी पॅटर्न मध्ये. आता तुम्ही ह्याची पॅटर्न पाहू शकता, पूर्ण सुंदर असा पदर आणि पूर्ण प्लेन साडी. हे याच्यात तुम्हाला गोल्डन लाइनिंग म्हणजे शिमरचं कलेक्शन मिळतंय.
वा वा वा, छान छान,
बॉर्डर तुम्ही पाहू शकतात आणि पदर तुम्ही पाहू शकतात, खूपच सुंदर आणि रेखीव आहे.
खूप सुंदर, खूप सुंदर.
बिलकुल. आणि ब्लाऊजची गोष्ट करू ना, 630चा प्रॉपर कट असतो प्रत्येक साडीचा.
हा, कुठल्या कुठल्या साड्यांमध्ये ब्लाऊज येत नाही असं खूप व्यावसायिक म्हणतात की बाबा आम्हाला सांगितलं पण भेटलं नाही, तर तशा गोष्टी होणार नाही.
नाही सर, तुम्हाला हा नाही नाही सर, हे बघा बिलकुल नाही, प्रत्येक साडीत तुम्हाला मिळणारे प्रॉपर 630चा कट आणि ब्लाऊज पीस सुद्धा तुम्हाला 1 मीटर प्लस मिळणार आहे.
वा वा,
म्हणजे हेल्दीतला हेल्दी कस्टमर सुद्धा याचा ब्लाऊज शिवू शकतो, इश्यू होणार नाही. आणि ह्या कॉटनच्या साड्या पाहू शकतात. लग्न वगैरे आहे, समारंभ आहे आणि एजेड वगैरे असतात आपल्या घरात, आजी वगैरे असतात, त्यांना नेसण्यासाठी जर कलेक्शन पाहिजे असेल तर तसंही अवेलेबल आहे.
खूप छान, खूप छान.
आणि बघा स्कूलमध्ये टीचर्स वगैरे असतात तर त्यांना सुद्धा या टाईपचं कलेक्शन आवडतं. तर जर तुमच्या एरियाजमध्ये ऑफिस गोईंग लेडीज जास्त आहेत तर तुम्ही ह्या टाईपचं कलेक्शन डेफिनेटली अपडेट करू शकता.
वा वा. मग एकूणच सगळ्याच साड्या ठेवणं गरजेचंच आहे दुकानात खरं तर, कारण की कस्टमर कुठला येईल आणि काय मागेल हे आपल्याला माहिती नाही, त्यामुळे सगळ्या गोष्टी आपण ठेवणं गरजेचं आहे दुकानात आणि त्या सगळ्या गोष्टी इथं भेटतात आहेत मित्रांनो.
बिलकुल बिलकुल सर, बिलकुल ह्या टाईपचं बिलकुल. हे बघा जेकाट विविंग अकॉर्डिंग हे पूर्ण कॉटन कलेक्शन आहे. इवन मी तुम्हाला पैठणी साड्या सुद्धा दाखवू इच्छिते, त्या आपल्याला त्याच्यासाठी ना आपल्याला त्या रो मध्ये जावं लागेल. त्याच्या अगोदर आपण एक नजर टाकत जाऊया.
ओके ओके.
गुजरातचा पटोडा जर तुम्हाला पाहायचा असेल ना व्ह्युअर्स, तर तुम्ही पाहू शकता सिल्कमध्ये गुजरातचा पटोडा तुम्हाला इथे या टाईपने अवेलेबल होणार आहे.
वा.
कलर चार्टची गोष्ट करूया ना, तर तुम्ही पाहू शकता तिथे सुंदर असे कलर चार्ट सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत. मी तुम्हाला थोडेसं हायलाईट करून देते कलर चार्ट, तुम्ही पाहू शकता छान छान असे कलर चार्ट सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत. आता काय आहे ना सर, महाराष्ट्रात सुद्धा या टाईपचे कलेक्शन्स वेअर करणं आवडतं. फॅशन समजा किंवा ट्रेंड समजा, वर्क साड्यांचं कलेक्शन पाहिजे असेल तर तुम्हाला नेट आहे, जॉर्जेट आहे, वेटलेस आहे, या वेगवेगळ्या फॅब्रिक्समध्ये इथे कलेक्शन्स मिळणार आहेत.
हो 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 हो.
त्याच्यात एम्ब्रॉयडरी वर्क आहे, झरकन डायमंड कलेक्शन आहे, किंवा मग आपण म्हणतो ना थ्रेड एम्ब्रॉयडरी वर्क गोल्डन जरीचं, तशात सुद्धा तुम्हाला वर्क इथे अवेलेबल होणार आहे.
हम्म हम्म. सगळ्याच गोष्टी अवेलेबल आहेत. म्हणजे
बिलकुल बिलकुल सर, हे पाहू शकता तुम्ही इथे आमचा माल डिस्पॅच होत आहे. हा सुद्धा सिलेक्शन कलेक्शन आहे प्रॉपर, तुम्ही पाहू शकता याच्यात बिल्टी वगैरे सर्वच ठेवलेलं आहे. म्हणजे की
कोणी जर ऑनलाईन तुमच्याकडनं माल मागवला तर ते ऑनलाईनच्या कस्टमरला तुम्ही कसं डील करता, किंवा त्याला व्हिडिओमधनं त्यांनी जर पाहिली कुठली गोष्ट आणि त्याला मागवायची तर तुम्ही त्याला कसं प्रोव्हाइड करता?
बरं बघा, हे जिवंत उदाहरण आहे.
हां
आमची सेल्स कोऑर्डिनेटर आहे, व्हिडिओ कॉलवर आमच्या कस्टमरला घरी बसल्या बसल्या सिलेक्शन करत आहे.
हां. वा वा वा.
बघा, मी तुम्हाला लाईव्हच दाखवते कॅमेऱ्यामध्ये, याच्यात कुठलंही एडिटिंग नाही आहे. जर तुम्ही घरी बसल्या बसल्या आता 25,000च्या अमाऊंट सोबत जर सुरुवात करायची असेल तर 25,000मध्ये तुम्ही येणं जाणं, तुमचं इथे खाणं पिणं राहणं हा सर्व खर्च काढला तर तुमच्याकडे काय उरणार नाही.
हम्म हम्म. काहीच नाही, काहीच
मग तुम्ही एक माल काय परचेस करणार आणि तुमचा खर्च जो एक्सपेन्स आहे त्याच्यात मार्जिन काढणं सुद्धा मुश्किल होणार आहे.
नाही. ते एका ताईचं स्वप्न मग तसंच अर्ध राहतं, मग त्यापेक्षा ऑनलाईन पाहून देखील बिझनेस सुरू होऊ शकतो.
<laughs> तसंच राहणार आहे जो बिलकुल. तर तुम्ही या पद्धतीने व्हिडिओ कॉलवर सिलेक्शन करून घरी बसल्या बसल्या ऑर्डर करू शकता. सर, आता जीवाभावाचा विषय महाराष्ट्रीयन लेडीजचा, तो म्हणजे पैठणी साड्या.
ओके. वा वा, छान.
तुम्ही पाहू शकता छान छान असे कलर चार्ट, सुंदर सुंदर अशा डिझाईन्स स्पेशल पैठणीमध्ये
आणि आता इलेक्शन्स आहेत महाराष्ट्रामध्ये किंवा त्यावेळेस भरपूर प्रोग्राम होतात, तर तिथं पैठणी तुम्हाला दुकानात ठेवायलाच पाहिजे, कारण की अनेक नेते मंडळी हे पैठणी गिफ्ट देतात लोकांना किंवा प्राइज देतात.
<laughs> बरोबर गिफ्ट देतात. बरोबर. जर तुम्हाला बल्क वाईज या पद्धतीने डोनेशन करण्यासाठी, गिफ्टिंग करण्यासाठी साड्यांचा कलेक्शन पाहिजे असेल ना गाईस, तरी सुद्धा तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात, किंवा कारण तुम्हाला इथे फॅक्टरी रेटमध्ये हे सर्व कलेक्शन मिळणार आहे आणि हव्या त्या क्वांटिटीत मिळणार आहे आणि व्हरायटीज तुम्ही पाहू शकतात, एकापेक्षा एक असणार आहे.
वा. छोटा मोठा सगळ्याच उद्योजक या ठिकाणी येऊ शकतो आणि कनेक्ट होऊ शकतो, कारण की उत्तम रेट आहे, उत्तम सगळ्याच साड्या आहेत आणि डिझाईन तर कमी नाहीच आहे.
बिलकुल तुम्ही पाहू शकता. बघा, फेरीवाला आहात, घरून न्यूली स्टार्टअप करायचं, ई कॉमर्स लाईनमध्ये जायचंय, स्वतःची वेबसाईट डेव्हलप करून तुम्हाला बिझनेस स्टार्ट करायचा किंवा मोठं असं शोरूम किंवा शॉप ओपन करायचे, प्रत्येक टाईपच्या कस्टमर्ससाठी पर्णिका इंडियामध्ये व्हरायटीज आहे, रेंज आहे आणि कलेक्शन सुद्धा आहेत.
वा.
इवन जर तुम्ही होलसेलर डीलर आहात तर मी तुम्हाला अगोदरच सांगितले, कस्टमाइज करून सुद्धा तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे. कारण सर एकदा ना कॅमेरा इथे फिरवा, आपण ज्या रोमधनं आलो ना तिथे सुद्धा सेम पोझिशन होती. एकदा तुम्ही सेम कलरच्या सेम डिझाईनमध्ये क्वांटिटी पाहू शकता, तिथे साड्यांची तुम्हाला किती मिळणार आहे.
ओके, ह्या मागण्या आहेत लोकांच्या.
ढीग, बिलकुल ढीगचा ढीग आहे सर. म्हणजे जर तुम्ही आता बघा एखाद्या होलसेलर किंवा डीलर बरोबर डील करता आणि जर तुम्ही तिथे सांगितलं की आम्हाला या पीसमध्ये 5000 साड्या पाहिजे, तर तो काय सांगेल, सर मी स्टॉक चेक करून सांगतो किंवा फॅक्टरीमध्ये फोन करतो.
वा.
पर्णिका इंडियामध्ये ही गमत होणार नाही.
एखाद्याने ऑर्डर केली तर किती दिवसात त्याला पूर्ण 5000 साड्या भेटतील?
10 दिवसात.
10 दिवसात फक्त, कारण की येत्या दिवसामध्ये अनेक सण आहेत, नवरात्र आहेत, तर खूप साड्यांची ही क्रेज असते.
बिलकुल. हो सर, कारण ऑलरेडी आमच्याकडे स्टॉक मेंटेन आहे आणि जर स्टॉक मेंटेन नसेल तर आमचं खुद स्वतःचं प्रोडक्शन आहे, तर आम्ही रिप्रोडक्शन सुद्धा इझिली करू शकतो. हे पाहू शकता तुम्ही.
ओके ओके, खूप छान.
आणि हा लग्नांची सीझन पुढे येणार आहे, बस्ता करायचा आहे, लग्नासाठी घरातल्या लोकांसाठी जर खरेदी करायची आहे तरीही येऊ शकतात. कारण पहा सर, इथे पिक अँड चूजची फॅसिलिटी आहे, तर तुम्ही तुमचे मामा मावशी आत्या, सॉरी मामी मावशी आत्या यांच्यासाठी जर पर्चेसिंग करायची तर इझी करू शकता. घेण्यासाठी देण्यासाठी प्रिंट साड्यांचं कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे, तर तुम्हाला 99 रुपीजपासून ते आर्टिकल्स मिळतात आणि ह्या सर्व व्हरायटीजमध्ये तर अनकाउंटेबल कलेक्शन आहेत.
वा, खूप छान. मराठमोळा तर टच आहेच आणि गुजराती असेल, साऊथ इंडियन असेल, सगळ्याच गोष्टी या ठिकाणी अवेलेबल आहेत.
तर काही नाही, छोटीशी सुरुवात करायची असेल तर पर्णिका इंडिया बरोबर नक्की जॉईंट व्हा, कारण की छोट्याशा अमाऊंट सोबत तुम्ही आमच्याशी इझिली जुळू शकतात. विदाऊट सर्वात मोठी फॅसिलिटी पिक अँड चूजची, सेकंड मोठी फॅसिलिटी तुम्हाला विदाऊट एनी मीडिएटर आम्ही लहानशा अमाऊंट सोबत आमच्याशी जुळण्याचा एक मोका देत आहोत, तर तुम्ही इझिली जुळू शकतात. शिवाय इंस्टाग्राम व्हायरल साडी, जसं या टाईपचं हायली डिमांडेबल कलेक्शन जर तुम्हाला पाहिजे असेल तर तेही तुम्हाला इथे अवेलेबल होत असतं मंडळी. तर तुम्हाला या टाईपचे व्हायरल कलेक्शन्स पाहिजे असतील ना तरी सुद्धा एकच डेस्टिनेशन आहे आणि ती म्हणजे पर्णिका इंडिया. तर तुम्हाला जर ह्या सर्व व्हरायटीजची डिमांड असेल, रिक्वायरमेंट असेल, न्यूली स्टार्टअप करायचं असेल तर एकदा नक्की व्हिजिट करा. कारण की बघा, तुमच्या फॅसिलिटीसाठी पिक अँड चूज आहे, पिकअप अँड ड्रॉपची फॅसिलिटी आहे, कॅश ऑन डिलिव्हरीमध्ये तुम्ही माल मागवू शकता, ज्याच्यात 30% पेमेंट पहिले आणि 70% पेमेंट तुम्हाला नंतर करायची असते. आणि जर व्हिजिट करायची असेल तर पिकअप अँड ड्रॉपची फॅसिलिटी आहेच, तरी सुद्धा एकदा ॲड्रेस सांगून देते. सुरत स्टेशनपासून आम्ही अगदी जवळ आहोत, 5 मिनिटाच्या अंतरावर, चालत आले ना तरी पोहोचून जाणार आहात. आमचा ॲड्रेस आहे Gujarat Surat, Delhi Gate, Shri Kuberji Textile Park, F Tower, Parnika India. आणि इथे आल्यानंतर तुम्हाला सर्व कलेक्शन्स पाहायला मिळणार आहेत अगदी फॅक्टरी रेटमध्ये.
मॅमनी पण खूप छान आम्हाला सपोर्ट केला, सगळ्या गोष्टी इतक्याच सुंदरपणे सांगितलेल्या आहेत, तर तुम्हाला कळायलाच असतील तर नक्की मॅडमने दिलेल्या ॲड्रेसवरती नक्की या आणि खाली दिलेल्या नंबरवरती नक्की क्लिक करा आणि आमच्याही चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.